चालू. नमस्कार, मी मराठा, वेडा मराठा, पागल मराठा, मॅड आहे मॅड मराठा. अरे सदावर्त्या, किती बोलतो रे तू? हा, मुंबईला येऊ नका, मुंबईला येऊन दाखवा. अरे आम्ही मुंबईला आलो, मुंबईमध्ये जेवून दाखवलं, मुंबईमध्ये आरक्षण घेऊन दाखवलं. अरे कोणाचा नाद करतो तू? जरांगे पाटलांचा, मराठ्यांचा? अरे नको रे मित्रा, नको करू. तू खूप गुणवंत आहेस, मला माहिती आहे, पण तुझी गुणवत्ता ही मराठ्यांच्या मागे फेल होणार आहे. अरे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे. आमचा नाद करू नको तू आणि जरांगे पाटलांचा तर अजिबात करू नको. तुझ्यासाठी आमचे माझ्यासारखे येडे मावळे आहेत ना, येडे मराठे, तेच काफी आहेत. आलो तुझ्या मुंबईमध्ये, तुझ्या नाकात पिसून आणि मस्तपैकी आरक्षण पण घेतलं. ए सदावर्ते.